राज्यातील विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने मोठा विजय प्राप्त केला आहे, तर महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला असून राज्यातील काही बडे नेते व प्रस्थापित नेत्यांचा निवडणुकीत पराभव झाला आहे. यामुळे EVMवर भरोसा नसल्याचे स्पष्ट करून शिवसेना उबाठा गट, काँग्रेस व राष्ट्रवादी शरद पवार गट या महाविकास आघाडीतील अनेक नेत्यांकडून EVMबाबत प्रश्न उपस्थित केला जात आहे. पालघर जिल्ह्यातील बहुजन विकास आघाडीचे 3 उमेदवार व एक काँग्रेस व एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारास पराभवाचा सामना करावा लागला आहे. त्यांनी EVMवर शंका उपस्थित केली आहे. त्यानुसार पालघर जिल्ह्यातील 5 पराभूत उमेदवारांनी निवडणूक आयोगाकडे फेर मतमोजणीची मागणी केली आहे. त्यानुसार आता फेर मतमोजणी होणार आहे. पालघर जिल्ह्यातील बहुजन विकास आघाडीचे पराभूत उमेदवार वसई विधानसभा हितेंद्र ठाकूर, नालासोपारा विधानसभा क्षितिज ठाकूर, बोईसर विधानसभा राजेश पाटील, वसई विधानसभा काँग्रेसचे विजय पाटील व विक्रमगड विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे पराभूत उमेदवार सुनील भुसारा या 5 उमेदवारांनी फेर मतमोजणीची मागणी केली आहे. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार मतमोजणीच्या 7 दिवसाच्या आत अशी फेर तपासणीची मागणी करण्याचा अधिकार पराभूत झालेल्या उमेदवारास असतो. यासाठी एकूण मतपेटीच्या 5% बूथची मतमोजणी करता येऊ शकते. यासाठी एका मतपेटीसाठी 47,200 रुपये एवढा खर्च येतो. आता या फेर तपासणीसाठी कोणत्या पराभूत उमेदवारांनी किती पैसे भरले आहेत ते आता पाहूया. बहुजन विकास आघाडी वसई विधानसभा हितेंद्र ठाकूर 18 बूथसाठी 8,49,600 रुपये भरले आहेत. बहुजन विकास आघाडी नालासोपारा विधानसभा क्षितिज ठाकूर 10 बूथसाठी 4,72,000 रुपये इतके पैसे भरले आहेत. बहुजन विकास आघाडी बोईसर विधानसभा राजेश पाटील 5 बूथसाठी 2,36,000 इतके पैसे भरले आहेत. काँग्रेस महाविकास आघाडी वसई विधानसभा विजय पाटील 5 बूथसाठी 2,36,000 रुपये इतके पैसे भरलेले आहेत.
विक्रमगड विधानसभा सुनील भुसारा 10 बूथसाठी 4,72,000 रुपये इतकी रक्कम भरली आहे. असे एकूण 5 उमेदवारांनी 22,65,600 रुपये निवडणूक आयोगाकडे जमा केले आहेत. आता फेर मतमोजणी झाल्यानंतर घोषित झालेल्या मतदानात फेरबदल घडेल का? बूथवर मतदानाचा फरक घडेल का? आपला पराभूत उमेदवार जिंकेल का? अशा अनेक प्रश्नांबाबत विविध पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता लागली असून सर्वांचे या फेर मतमोजणीकडे लक्ष लागून राहिले आहे.